विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदाकरिता हा अतिसंभाव्य पेपर आहे. या पेपरमध्ये आपण अतिसंभाव्य प्रश्न घेतलेले आहेत. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिसंभाव्य एक ई बुक आहे. त्या ई बुकमध्ये आपण 15,000पेक्षा जास्त प्रश्नसंग्रह असलेलं एक ई बुक आहे. त्यामध्ये आपण अतिसंभाव्य प्रश्न कव्हर केलेले आहेत. त्या ई बुकची किंमत फक्त 99 रुपये आहे. ते सर्वांनी घ्यायचं आहे आणि अभ्यास करायचा आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, सुएझ कालवा खालीलपैकी कोणत्या देशामधला कालवा आहे? सुएझ कालवा खालीलपैकी कोणत्या देशामधला कालवा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सुएझ हा कालवा इजिप्त या देशामधला तो कालवा आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, हिराकुंड हे धरण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? हिराकुंड हे धरण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधलं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 आहे, हिराकुंड हे धरण ओरिसा या राज्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, भारतामध्ये सर्वात पश्चिमेकडचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? भारतामध्ये सर्वात पश्चिमेकडचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये सर्वात पश्चिमेकडचं राज्य गुजरात राज्य या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, भारतामधला प्रथम अवकाशयात्री खालीलपैकी कोण आहे? भारतामधला सर्वात प्रथम अवकाशयात्री खालीलपैकी कोण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतामधला सर्वात प्रथम अवकाशयात्री राकेश शर्मा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, ॲल्युमिनियम हे खनिज खालीलपैकी कोणत्या खनिजापासून मिळवले जाते? ॲल्युमिनियम हे खनिज खालीलपैकी कोणत्या खनिजापासून मिळवले जाते? तर ॲल्युमिनियम हे खनिज बॉक्साईट या खनिजापासून ते मिळवले जाते. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, राऊस सरकोमा या विषाणूमुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? राऊस सरकोमा या विषाणूमुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? तर विद्यार्थी मित्रांनो, राऊस सरकोमा या विषाणूमुळे कर्करोग हा होऊ शकतो. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, पाश्चरीकरण या पद्धतीने खालीलपैकी कोणता नाशवंत पदार्थ टिकवता येतो? पाश्चरीकरण या पद्धतीने खालीलपैकी कोणता नाशवंत पदार्थ टिकवता येतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 दूध या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक 9 पाहूयात. खालीलपैकी कोणत्या पेशींना सैनिकी पेशी असे म्हणतात? खालीलपैकी कोणत्या एका पेशींना सैनिकी पेशी असे म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 आहे पांढऱ्या रक्तपेशींना सैनिकी पेशी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 10 पाहूयात. जिल्हा न्यायाधीश यांची नेमणूक खालीलपैकी कोणत्या कलमानुसार केली जाते? जिल्हा न्यायाधीश यांची नेमणूक खालीलपैकी कोणत्या कलमानुसार केली जाते? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 आहे कलम 233 नुसार जिल्हा न्यायाधीश यांची नेमणूक ही केली जाते. प्रश्न क्रमांक 11 पाहूयात. खालीलपैकी कोणते एक सरोवर आहे जे की खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे? खालीलपैकी कोणतं एक सरोवर आहे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 वेंबनाड हे सरोवर खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. प्रश्न क्रमांक 12 पाहूयात. हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक 13 पाहूयात. बेळगाव सीमावाद प्रश्न खालीलपैकी कोणत्या दोन राज्यासंबंधीच आहे? बेळगाव सीमावाद प्रश्न खालीलपैकी कोणत्या दोन राज्यामधला प्रश्न आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 आहे महाराष्ट्र आणि गुजरात यांच्या दरम्यान बेळगाव हा सीमावाद प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 14 पाहूयात. बँकांची बँक म्हणून खालीलपैकी कोणती बँक ही ओळखली जाते? बँकांची बँक म्हणून खालीलपैकी कोणती बँक ही ओळखली जाते? तर बँकांची बँक म्हणून RBI bank या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 15 पाहूयात. ग्राफाईट हे खालीलपैकी कोणत्या तत्वाचं स्वरूप आहे? ग्राफाईट हे खालीलपैकी कोणत्या तत्वाचं स्वरूप आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ग्राफाईट हे कार्बनचं स्वरूप या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 16 पाहूयात. जय जवान जय किसान हे घोषवाक्य खालीलपैकी कोणाचं आहे? जय जवान जय किसान हे घोषवाक्य खालीलपैकी कोणाचं आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 लाल बहादूर शास्त्री या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 17 पाहूयात. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस खालीलपैकी कोणत्या भागामध्ये पडतो? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त पाऊस खालीलपैकी कोणत्या भागामध्ये पडतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 कोकण भागामध्ये सर्वात जास्त हा पाऊस पडत असतो. प्रश्न क्रमांक 18 पाहूयात. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक खालीलपैकी कोणत्या गडावर झाला होता? छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक खालीलपैकी कोणत्या गडावर झाला होता? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 रायगड या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात. भारतामधल्या पहिल्या महिला राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? भारतामधल्या पहिल्या महिला राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत?
तर विद्यार्थी मित्रांनो, भारतामधल्या पहिल्या महिला राज्यपाल सरोजिनी नायडू या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. शरीराचा तोल सांभाळण्याचे काम खालीलपैकी कोण करतो? शरीराचा तोल सांभाळण्याचं काम खालीलपैकी कोण करतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 छोटा मेंदू या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. 1936 मध्ये झालेल्या फैजपूर या अधिवेशनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? सन 1936 मध्ये ग्रामीण भागामधलं पहिलं राष्ट्रीय सभेचं अधिवेशन झालं होतं, तर फैजपूर या अधिवेशनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 पंडित जवाहरलाल नेहरू या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. भारतामध्ये प्रकाशित झालेले पहिले वर्तमानपत्र खालीलपैकी कोणतं आहे? भारतामध्ये सर्वात प्रथम प्रकाशित झालेले वर्तमानपत्र कोणतं आहे? प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. जळगाव जिल्ह्यामध्ये चांगदेव या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नद्यांचा संगम होतो? जळगाव जिल्ह्यामध्ये चांगदेव या ठिकाणी कोणत्या नद्यांचा संगम होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, तापी आणि पूर्णा यांचा संगम चांगदेव या ठिकाणी होतो. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात. सचिन तेंडुलकर यांच्या आत्मचरित्राचं नाव पुढीलपैकी काय आहे? सचिन तेंडुलकर यांच्या आत्मचरित्राचं नाव पुढीलपैकी काय आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 प्लेइंग it my way हे सचिन तेंडुलकर यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे. प्रश्न क्रमांक 25 पाहूयात. नोटाबंदीची घोषणा खालीलपैकी केव्हा करण्यात आली होती? नोटाबंदीची घोषणा खालीलपैकी केव्हा करण्यात आली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, नोटाबंदीची घोषणा 8 नोव्हेंबर सन 2016 मध्ये ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 26 पाहूया. विजेचा बल्बमध्ये खालीलपैकी कोणता वायू वापरतात? विजेच्या बल्बमध्ये खालीलपैकी कोणता वायू हा वापरतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक नायट्रोजन वायू या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 27 पाहूया. नीती आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? नीती आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नीती आयोगाची स्थापना ही तर 1 जानेवारी सन 2015 मध्ये नीती आयोगाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात. जेव्हा कुटुंबाचे उत्पन्न हे खर्चापेक्षा जास्त असते तेव्हा त्यांना खालीलपैकी कोणते अंदाजपत्रक म्हणतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 शिलकीचे अंदाजपत्रक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना कोणत्या रंगाची शिधापत्रिका दिली जाते? दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना कोणत्या रंगाची शिधापत्रिका दिली जाते? तर पिवळ्या रंगाची या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 30 पाहूयात. जळगाव जिल्ह्यामध्ये फेकरी या ठिकाणी खालीलपैकी काय आहे? जळगाव जिल्ह्यामध्ये फेकरी या ठिकाणी खालीलपैकी काय आहे?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक औष्णिक विद्युत केंद्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 31 पाहूयात. पोलीस पाटलांची नियुक्ती खालीलपैकी कोणत्या अधिनियमाद्वारे केली जाते? पोलीस पाटलांची नियुक्ती कोणत्या अधिनियमाद्वारे केली जाते? सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर कॉमेंट करून सांगायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडील 15,000पेक्षा जास्त प्रश्नसंग्रह असलेलं ई बुक आहे, ते ई बुक सर्वांनी घ्यायचं आहे आणि अभ्यासाला सुरुवात करायची आहे. त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे क्वालिटी वाईज प्रश्न घेतलेले आहेत. फक्त 99 99मध्ये आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर कॉल करून तुम्ही ते घेऊ शकता किंवा व्हॉट्सॲपवर हाय करून तुम्ही ते घेऊ शकता.